छत्रपती संभाजीनगर शहरात गोपाल त्रिलोकचंद अग्रवाल या व्यावसायिकाच्या बनावट स्वाक्षऱ्या तयार करून त्याच्या नावाचे सगळे शेअर परस्पर दुसऱ्याच्या नावावर करून या व्यावसायिकाची 30 कोटी 81 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. या प्रकरणी MIDC CIDCO police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
गोपाल त्रिलोकचंद अग्रवाल यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 1 ऑक्टोबर 2020 ते 31 मार्च 2025 या कालावधीमध्ये त्यांच्या कंपनीचे मुख्य कार्यालय T17 STPI Chikalthana या ठिकाणी राजू मानसिंग राठोड आणि संजय हरिश्चंद्र फोके आणि वॅस्कॉन इंजिनियर्स लिमिटेड कंपनीचे CFO Somnath Biswas, consultant SP Nair, broker Mansoor Dalal आणि कंपनीचे इतर पदाधिकारी तसेच कॉस्मॉस बँकेचे व्यवस्थापक यांना हाताशी धरून कॉस्मॉस बँकेच्या व्यवहारात अग्रवाल यांच्या खोट्या स्वाक्षऱ्या करून बनावट कागदपत्रांद्वारे अग्रवाल यांचे सगळे शेअर्स स्वतःच्या नावावर ट्रान्सफर केले, ज्याची किंमत 30 कोटी 81 लाख रुपये आहे. तर या प्रकरणी MIDCमध्ये सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर हे प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संभाजी पवार हे करत आहेत.